पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाची शक्कल लय भारी. रोगराईला कारणीभूत फुटपाथवर कुंड्या ठेवलेल्या आहेत. वेगवेगळ्या रोगांना कारणीभूत इथलं पालिका प्रशासन आहे. विद्यार्थ्यांना चालता येणार नाही. जर एखाद्याचा अपघात झाला तर ह्याला कोण जबाबदार राहणार? फुटपाथवरती कुंड्या ठेवल्यात. कितीतरी महापालिकेला जागा असेल कुंड्या ठेवायला, परंतु या असा कचरा रोडवर पडलेला आहे. हां, गाड्या आहेत त्या गाड्या घेऊन जातात दुसरा माल. हां, या ठिकाणी आणि समोरच्या साईडलाच याच्यामुळं आजारी पडल्याच्या नंतर जवळचं स्टेशन बी मस्त आहे, थेरगाव हॉस्पिटल. इथं रोग झाला की थेरगाव हॉस्पिटलला जायचं. पालिका प्रशासनाला जाग येईल का? हा आयुक्तापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे.